देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाहीत, मग त्यांच्याकडे केव्हा कोणतं मोठं पद येईल? नमस्कार, आपण सत्ता सुंदरी स्वयंवर नोव्हेंबर 2024 ही व्हिडिओ मालिका पाहत आहात. या मालिकेच्या आजच्या भागात सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. मालिकेला आपण उत्तम प्रतिसाद दिला आहे. आपण कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देखील टाकत आहात. हा प्रतिसाद असाच मिळत राहावा यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला नवनव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. आपण चर्चा करीत आहोत राजकारणातील एका दिग्गज व्यक्तिमत्वाबद्दल. आर्य चाणक्य माहीत नाही असा भारतीय होणे नाही, मात्र महाराष्ट्रातील चाणक्य म्हणून एक नाव समोर येतं ते म्हणजे शरद पवार. किंबहुना ते आजही आहेत. शरद पवार केव्हा काय कृती करताहेत, त्यांच्या मनात काय सुरू आहे, ते काय करतील याबद्दल कोणीही सांगू शकत नाही. ते जे ठरवतात ते घडवून आणतात, हा देखील त्यातला एक विभाग आहे. या चाणक्यावर मात देणारा एक मोठा चाणक्य समोर आलेला आहे. त्याची पत्रिका आज आपण घेऊन बसलेलो आहोत. विशेषतः महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये नवीन चाणक्याला फारसं यश मिळेल असं काही दिसत नाही. उगीचच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगावं की देवेंद्र फडणवीस यांना यश मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यापेक्षा व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगू इच्छिते की फडणवीस या निवडणुकीत यश मिळण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. त्याला विशिष्ट कारणं आहेत, विशिष्ट ग्रहस्थिती आहे. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हा खरा प्रश्न देखील आहे. राज्याचं राजकारण पाहता आपण आजचा व्हिडिओ महायुती संदर्भात करत आहोत. महायुतीची आजची परिस्थिती काय राहील ती महाराष्ट्राच्या खिडकीतून बघण्याचा प्रयत्न करीत आहोत. महाराष्ट्राचं राजकारण आणि महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांच्या पत्रिका कोणत्या दिशेला जात आहेत, किती टक्के यशाची शक्यता आहे हे आपण बघणार आहोत. महायुती आणि भाजपचा प्रमुख चेहरा असलेल्या देवेंद्र फडणवीस यांची पत्रिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा या पत्रिकेत बुधाची बुद्धिमत्ता आहे, गुरुचं ज्ञान आहे, मंगळाची धडाडी आहे, शनीचं धैर्य देखील आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केंद्र सरकारचं सहकार्य देखील आहे, म्हणजे रवीचं देखील सहकार्य त्यांना प्राप्त झालेलं आहे. पक्षातील काही उमेदवारच नव्हे तर संपूर्ण पक्ष आपल्या बाजूने वळवण्याचं सामर्थ्य या पत्रिकेत आहे. फडणवीस यांची पत्रिका जेव्हा पाहतो तेव्हा ती कुंभ राशीची आहे. चंद्र राहू युती आहे. राहूला 21व्या शतकाचा राजा म्हटलं जातं, कारण राहू त्याला जे हवं असतं ते मिळवतो आणि मिळेपर्यंत प्रचंड परिश्रम करणं हे त्याचं ध्येय असतं.
फडणवीस यांच्या पत्रिकेत चंद्र राहू युती आहे, राशी स्वामी तृतीयात म्हणजे परिश्रमाच्या स्थानात आहे. वाटेल तेवढे कष्ट करण्याची या लोकांची तयारी असते. राशी स्वामी तृतीयेत नीचीचा, तृतीय षष्ठ स्थानात नीचीचा हे देखील या पत्रिकेचे वेगळे योग आहेत. नीचीचा ग्रह म्हणजे त्याला अनेक वेळा अनेक अर्थ असतात. स्वतःच्या हातात आलेली सत्ता सोडून देणं, दुसऱ्या व्यक्तीला ती सत्ता देणं यासाठी मनाचा खूप मोठेपणा लागतो आणि त्यावेळी स्वतःच्या मनावर कुठेतरी एक नकारात्मक प्रभाव देखील पडतो, जो या पत्रिकेत पडताना दिसत आहे. फडणवीस यांच्या पत्रिकेत आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या जाणून घ्यायला अनेकांना आवडेल. त्या गोष्टी काय आहेत हे मी सांगणारच आहे. तोपर्यंत astroguru डॉ. ज्योती जोशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तसंच आपले मित्र आणि ज्योतिषप्रेमींना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे राजकारणात घडणाऱ्या काही गोष्टीबद्दल त्यांनाही वेगळी माहिती मिळेल. एकंदरीत चाणक्याने जशी नीती आखली होती की वेळ लागेल पण सत्ता मिळवून देईल, ज्यांना मिळवून द्यायची आहे अशा लोकांना, जे इतरांना सत्ता मिळवून देतात त्यांना किंग नव्हे तर किंग मेकर म्हणतात. आज देवेंद्र फडणवीस किंग मेकर म्हणून कार्य करीत आहे. ही त्यांची अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. जेव्हा ग्रह साथ देत नाही तेव्हा ते किंग मेकर म्हणून वावरत आहेत. ग्रहांच्या अत्यंत नकारात्मक परिस्थितीत आज त्यांची वाटचाल सुरू आहे आणि जेव्हा ग्रहांचं त्यांना सहकार्य लाभेल तेव्हा ते राजकारणात प्रचंड मोठी प्रगती करणार आहेत, हे त्यांच्या पत्रिकेत मोठं सत्य दडलेलं आहे. 2026पर्यंत त्यांच्या आयुष्यात सातत्याने संघर्ष आहे. त्यानंतर मात्र देशाच्या राजकारणात त्यांच्याकडे खूप मोठं पद येताना दिसत आहे. त्यांची सध्याची वाटचाल मात्र काटेरी आहे. आता जेव्हा आपण नोव्हेंबर 2024मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीचा विचार करतो तेव्हा त्यांना फार मोठं यश मिळताना दिसत नाही. यश मिळालं तरी ते सत्ता मिळवून देईल असे तर अजिबात दिसत नाही. गमतीचा एक भाग असा आहे की आता सत्ता न मिळणं हे त्यांच्या दृष्टीने पथ्यावर पडण्यासारखं आहे. कारण आपण जेव्हा महाराष्ट्राची पत्रिका पाहतो तेव्हा जो कोणता पक्ष निवडून येईल तो फार सत्तेत राहणार नाही, म्हणजे ते सरकार अत्यंत अल्पायुषी ठरणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना कोणतंही यश दिसत नाही. अर्थात ते त्यांच्या दृष्टीने सकारात्मक आहे. साधारणपणे जेव्हा आपण राजकारणाचा अभ्यास करतो, निवडून येणाऱ्या व्यक्तीचा अभ्यास करतो, तेव्हा एक किंवा दोन ऑप्शन मुख्यतः असतात.
मुख्यमंत्री पदाचे एखाद दोन चेहरे असतात आणि विशिष्ट एक पक्ष असतो. मात्र आज अभ्यास करताना एकाच वेळी जेव्हा आम्ही युती पाहतो तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष म्हणजे BJP, याशिवाय एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष म्हणजे शिवसेना, अजित पवार आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असा एकाच वेळी 6 लोकांचा अभ्यास करावा लागतो. हा अभ्यास करीत असताना विरोधात असलेल्या 6 व्यक्तींचा देखील आम्ही अभ्यास करीत आहोत. पत्रिकेत एक बाब अशी दिसते की नमतं घेऊन देखील ऐक्य सांभाळणं हे फडणवीस या पत्रिकेचं वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल. अनेक वेळा नमतं घेऊन ऐक्य टिकवणं हा विभाग इथे समोर येतो आणि ऐक्य टिकवल्यामुळे कितीही वाईट परिस्थिती आली तरी त्यांचं संघटन कौशल्य कायम राहतं. अजित पवार यांच्यासोबत घेतल्यामुळे कुठेतरी पक्षाचं नुकसान झाल्याचं दिसत आहे. हे जरी सगळं खरं असलं तरीसुद्धा ऐक्य टिकून राहील आणि अशा परिस्थितीत लढलेल्या निवडणुकीत फारसं यश मिळताना दिसत नाही, कारण या पत्रिकेचा प्रगतीचा काळ येणं बाकी आहे. 2026 नंतर ही पत्रिका प्रचंड वेग घेईल, प्रगती होईल. देशाच्या राजकारणात उच्च स्थान देखील या पत्रिकेला मिळताना दिसत आहे. आता जेव्हा आपण नोव्हेंबरची निवडणूक पाहतो तेव्हा थोडं संघर्ष आणि काठावरचं अपयश आहे. मुळात सत्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. समजा सत्ता मिळाली तरी मुख्यमंत्री पद मिळण्याची शक्यता ही पत्रिका अजिबात दाखवत नाही. म्हणजे आमच्या शास्त्रीय अभ्यासानुसार देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होण्याची शक्यता दिसत नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण अशा बऱ्याच चेहऱ्यांवर आणि पक्षांवर पत्रिका विश्लेषण करून बोलणार आहोत. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.